आज तर प्रपोज डे आहे, आज तर पोरी पटवीनच मी, एक तरी पटवीनच.
पोरी त्या एक नाही दोन तीन पाहिन, भेटली एक तरी मी ती पटवीन, टीव्हीत दाखवतात तो सेंड मारीन.
शी आहे बोल इथं पोरी,
I love you.
तर पटवा लागलच हिला. जा लागल एक एंट्री मारून बघतो. अरे बघितला पण नाही बोल तिने माझ्याकडं. आता मीनाचीच लावायला लागेल मला. आता तर मीनाची लावले, आता तर बघलच बघते. चल चाललोच.
यो मेला इकडून तिकडून फिरतो, लाईन मारायला काय माझ्यावर? थांब त्याला बघतेच मी.
हाय, काय करतेस?
काय करू, बसले.
मग कोणाची वाट बघतेस?
कोणाची वाट बघू, बसले.
माहित आहे का आज कुठला दिवस आहे तो?
बुधवार आहे आज,
बुधवार नाही, आज कुठला तरी चांगला दिवस आहे, माहिती आहे?
चांगला दिवस आहे आज.
चांगला दिवस? तुला माहीत नाही कुठला दिवस आहे तो?
कुठला दिवस आहे आज?
आज हे चांगला दिवस. आज कुठला दिवस आहे तो माहीत नाही तुला?
बुधवार आहे आज, चांगला दिवस आहे.
तुला माहीत नाही, वर्षातून एकदा येतो तो दिवस.
कुठला दिवस?
तुला अजून माहीत नाही? काय तुला माहीत नाही? आजचा दिवस एवढा चांगला आहे. आजच्या दिवशी पोरापोरी फिरायला जातात.
हो का?
आज प्रपोज डे आहे.
हो का, म्हणून तू इथे आलास का? तुझे कोण आहे की नाही? केलंस का नाही आज प्रपोज?
कोणच नाही ना माझी, म्हणून तर आलो इथं मी.
हो का?
मग तुझा आहे का नाही कोणी?
नाही.
मग होशील माझी?
मी का हो तुझी?
तुझा पण कोण नाही, माझी पण कोण नाही. मग हो बोल मला.
लागला हो पाणी लावायला मला. मलाच बघायला लागेल काहीतरी.
करू का प्रपोज तुला मी?
नको, इकडे माणसं बघतील. आता इथंशी इथे नको,
इथं नको तर मग कुठं?
चल माझ्याबरोबर तिकडे.
आईला तिकडं? हां ठीक आहे, चल मग. अगं सॉरी बोलतो मी, माझी चुकी झाली, असं परत मी करणार नाही. Sorry sorry.
No, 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 no.
आता परत कुठल्या पोरीच्या मागं नाही लागणार.
खूप त्या घाल घाल केल्यात. डेंजर पोरी होती ती. आता नाही परत तिच्या मागं लागणार. तुम्ही काय बघता? चॅनलला सबस्क्राईब करा.